आणि सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग ब्रेकिंग बातमी ती म्हणजे मुख्यमंत्रीच भाजपचे स्टार प्रचारक राहणार आहेत.
आणि म्हणूनच मुख्यमंत्री महिन्याभरामध्ये तब्बल शहाण्णव जाहीर सभा घेतील.
प्रत्येक मतदारसंघात दोन सभा ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या निश्चित असणार आहेत.
शिवसेनेच्या उमेदवारांसाठी देखील मुख्यमंत्री दोन दोन सभा घेणार आहेत.
आणि भाजपा सेना संयुक्त सभांऐवजी आता स्वतंत्र सभांवर भर देणार आहेत.
उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीला लक्ष्य करणार आहेत, तर मुख्यमंत्री सभांमध्ये विकास कामाचे पाढे वाचणार आहेत.
तर पंतप्रधान modi देखील महाराष्ट्रात आठ सभा घेणार आहेत. एक एप्रिलला modi वर्ध्यात तर तीन एप्रिलला गोंदियात सभा घेणार आहेत.
आणि शहाण्णव सभा घेणारे मुख्यमंत्री, मला वाटतं मुख्यमंत्र्यांचा हा विक्रमच म्हणावा लागेल की अशा पद्धतीच्या शहाण्णव सभा मुख्यमंत्री घेत आहेत. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. पंकज, शहाण्णव सभा, मला वाटत नाही आजवरच्या कुठल्याच मुख्यमंत्र्यांना लोकसभेच्या निवडणुकीसाठी इतक्या मोठ्या सभांचं लक्ष ठेवलं असेल.
देईल पूर्ण तयारीनिशी जे आहेत ते उतरत आहेत असं म्हणावं लागेल, कारण शहाण्णव सभा ते राज्यामध्ये जवळजवळ घेत आहेत अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मग एका शहाण्णव सभा जर का बघितल्या, जसं तू म्हणाला तसं एका मतदारसंघामध्ये दोन सभा ॲव्हरेज ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या लावल्या जातील अशी अपेक्षा आहे. राज्यभर प्रचंड रणधुमाळी जी आहे ती प्रचाराची असणार आहे आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री भाजपाचे नंबर एक चे महाराष्ट्रातले स्टार प्रचारक आहेत आणि ते जवळजवळ शहाण्णव सभा राज्यामध्ये घेणार आहेत.
अगदी धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय पंतप्रधान नरेंद्र modi जवळजवळ आठ सभा घेतील, तर मुख्यमंत्री जे आहेत ते शहाण्णव सभा घेणार आहेत. या महिन्याभरामध्ये या तब्बल शहाण्णव जाहीर सभा होणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.